नमस्कार, स्वागत आहे आपलं Kailas Gawade goat farm या चॅनलवरती. तर नक्की आपला बहुमूल्य वेळ काढून आपण व्हिडिओ पाहत आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर आपलं मित्रांनो आहे शेळीपालन. आपण सुरुवातीला फक्त दहा शेळ्यांपासून सुरुवात केली होती मित्रांनो, आणि जवळजवळ आपण तीन वर्षापासून हा व्यवसाय चालू केलेला आहे बरं का. तर सुरुवातीला फक्त आपण एक दहा शेळ्या विकत घेतलेल्या होत्या आणि त्या दहा शेळ्या आपण एक वर्षभर सांभाळल्या, तर आपल्याला त्याच्यामध्ये चांगली इन्कम, चांगला फायदा झाला. आणि मग वाटलं चला शेळी व्यवसाय चांगला वाटतोय, परवडण्यासारखा आहे, म्हणून आपण शेळीपालनामध्ये वाढ केली बरं का मित्रांनो. आणि आता जवळजवळ माझ्याकडं तीस पस्तीस शेळ्या आहेत, वीस पंचवीस पिल्ले आहेत आणि प्रत्येक लॉटमध्ये मी दहा पंधरा वीस पिल्ले विकत असतो बरं का, एवढ्या शेळ्या पाळून. खरे मागे चला. आणि प्रत्येक लॉटमध्ये दहा पंधरा वीस पिल्ले आपण विकत असतो. तर असे वर्षात दोन लॉट होतात बरं का, एका वर्षात दोन लॉट होतात पिल्ल्यांचे. तर आतापर्यंत दोन तीन वर्षात आपण पाच सहा लॉट पिल्ल्यांचे विकलेले आहेत बरं का. आणि सरासरी कमीत कमी आपलं एक शेळीचं पिल्लू सात आठ नऊ हजारापर्यंत जाते. आणि असं प्रत्येक आपण प्रत्येक शेळीला आपल्या दोन पिल्ले होतात, तर साधारणपणे नाही म्हटलं तरी एका शेळीचे वर्षाला तीस एक हजार रुपये इन्कम तर आरामशीर होतं एका शेळीचं. तर असं अशा जर आपण एक दहा एक शेळ्या जर पाळल्या, गरीब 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 शेतकऱ्यांनी, जे होतकरू आहे, जे तरुण काही कामधंदा करत नाही, अशा मित्रांनी जर एक कमीत कमी दहा शेळ्या जरी पाळल्या तर त्यांना वर्षाकाठी आरामशीर दोन अडीच तीन लाख रुपये आरामशीर भेटतील, मिळतील. आणि त्याला मेंटेनन्स काहीच नाही आहे मित्रांनो. थोडाफार घरी घास वगैरे असला तरी चालतं. आणि शेवरी वगैरे लावायची, सुबाबळ वगैरे बांधाच्याकडे आपण त्यांचं नियोजन चाऱ्याचं करू शकतो. तर एक दहा शेळ्या कमीत कमी आपण पाळू शकतो आणि त्या दहा शेळ्यांपासून आपल्याला चांगली इन्कम मिळू शकते. त्याचं उदाहरण हे माझ्याजवळ आहे, कारण मी दहा शेळ्यांपासूनच सुरुवात केली होती, तर आज मी खूप प्रॉफिटमध्ये आहे. तर तर आपण काय करतो, शेळी ना आपला चारण्याचं नियोजन वेगळं असतं. आपण सकाळच्या पारी शेळी शेतामध्ये चारायला सोडत असतो. सकाळी आठ वाजता शेळी सोडतो आपण, आठ ते दहा वाजेपर्यंत, अकरा वाजेपर्यंत, बारा वाजेपर्यंत, जसं ऊन होत नाही तसं शक्यतो बारा वाजेपर्यंत चारतो. आणि नंतर मग आपण बारा ते तीन असं घरी नेतो बरं का त्यांना, आणि तीन वाजता परत आपण शेतामध्ये सोडतो. तर असा आपला हा दिनक्रम आहे, दररोजचा दिनक्रम चालू असतो. त्याच्यामुळे शेतामध्ये सोडल्यावरती शेळीला काही जा जास्त खायला लागत नाही, कारण रानामध्ये अनेक प्रकारचा चारा असतो, शेळी खात असते. तर आता तुम्ही पाहू शकता आपण सोयाबीनच्या रानामध्ये शेळी चारत आहे. तर सोयाबीनचं पाहते सोयाबीन केलेलं आहे, त्याच्यात एक अर्धी मागे शेंग चुकून राहिलेली आहे, त्या शेंगा खातात. काही जणींना वाटतंय ते टरकाले काढून गेले, त्याच्या शेंगा आहे म्हणून काही जणी ते त्याचे टरकाले खातात, काही जण काड्या खातात. अनेक प्रकारचा विविध प्रकारचा चारा शेतामध्ये असतो शेळ्यांना खाण्यासाठी. तर तर आपण शेळीपालन हे करू शकता. खूप मस्त शेळीपालन व्यवसाय आहे. आणि असं इकडं तिकडं रोजाराजी लोकांच्या इकडं पाचशे चारशे पाचशे रुपये हजेरीने दिवसभर काम करण्यापेक्षा हे असं जर आपण शेळीपालनाचं जर काम केलं तर नक्कीच मी सांगतो तुम्हाला त्याच्यामध्ये चांगलं यश मिळेल, फायदा होईल. आणि अशीच अनेक नवीन नवीन माहिती आपल्या व्हिडिओमधून मिळवण्यासाठी, आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून मी आभारी आहे सर्वांचा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेअर पण करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक पण करा. खूप खूप धन्यवाद, मनापासून मी आभारी आहे सर्वांचा. तर आपलं नियोजन कसं आहे, कशी आहे शेळीपालन, नक्की व्हिडिओ शेवट पाहिल्यामुळे तुम्हाला कळेल आणि नक्की कमेंट करा. धन्यवाद, बाय.